श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण बघणार आहोत गुरुचरित्र पारायण मालिका पुढचा भाग. त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत महाराजांची पूजा. सकाळी उठून, मागच्या भागात बघितलं सकाळी किती वाजता उठायचं आणि आवरायचं कसं आणि काय तयारी करायची. आता आपण बघणार आहोत महाराजांची पूजा कशी करायची त्या दिवशी. सकाळी लवकर उठल्यावर, शनिवारी सकाळी लवकर उठल्यावर पूजा काय करायची, कसं आवरायचं, याबद्दल संपूर्ण माहिती आज मी सांगणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ दत्त महाराजांचे, स्वामी महाराजांचे, नवनाथ महाराजांचे, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती मिळेल आपल्याला. तर अवश्य सर्वांनी सबस्क्राईब करावे. तर आता शनिवारी तुम्ही उठले, पहिले आवरून झालं तुमचं, सोहळ्यात पूर्ण बसायचं. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. या युक्तीप्रमाणे कोणीही गुरुचरित्र करू शकतं, त्याला काहीही बंधन नाही. सेवेकरांचे बरेच प्रश्न आहेत की काही जण म्हणतात की महिलांनी वाचायचं नाही वाचायचं, त्याच्याबद्दलही मी सांगेन. तर आता माहिती असणार आहे की पूजा कशी करायची. सकाळी उठलं, तुमच्याकडे महाराजांची मूर्ती असू देत किंवा फोटो असू देत, काही हरकत नाही. मूर्ती नसली तरी काही हे नाही, फोटो असला तरी चालेल, मूर्ती असली तरी चालेल. दत्त महाराजांची असेल तर ठीक आहे, नसेल तर फोटो दत्त महाराजांचा असेल तरी चालेल. दत्त महाराजांचाही फोटो नसेल, स्वामी महाराज आहेत म्हणजे दत्त महाराज आहेत, स्वामी महाराजांची मूर्ती असेल, स्वामी महाराजांचा फोटो असेल तरीही चालेल. सकाळी उठल्यावर ज्या वेळेला तुम्ही बसणार त्याच्या आधी सर्व एरिया जो आहे, तुम्ही ज्या ठिकाणी बसणार ते ठिकाण पूर्ण सगळं गोमूत्राने स्वच्छ करून घ्यायचं, केरवारे काढून सगळं स्वच्छ करून घ्यायचं. त्याच्यानंतर विधिवत पहिले महाराजांची पूजा करायची. महाराजांची पूजा कशी करायची? पहिले गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं, पंचामृताने महाराजांचा अभिषेक करायचा. दूध दही साखर मध, दूध दही साखर मध, दूध दही साखर मध आणि तूप हे पंचामृत घ्यायचं. पंचामृत नसेल तुमच्याकडे तर नुसतं दुधाने जरी दूध आणि साखर मिक्स करून जरी अभिषेक केला तरी चालतो. महाराजांची मूर्ती असेल तर डोक्यावरनं अभिषेक करायचा नाही, पाद अभिषेक करायचा, पायाचा अभिषेक करायचा. दुसरं, फोटो असेल तरीही पूर्ण फोटो ओला करायचा नाही, महाराजांच्या पायाला अभिषेक करायचा. ताट घ्यायचं, फोटो असेल तर, मूर्ती असेल तरी ताट घ्यायचं, ताटामध्ये मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आणि एक वेळा पहिले गणपती अथर्वशेष म्हणायचं, त्याचा अभिषेक करायचा नाही, गणपती अथर्वशेष म्हणायचं. आणि अथर्वशेषच्या वेळेला एक सुपारी लागेल आपल्याला, एक सुपारी, विडा आणि एक पैसा. तर सुपारी घ्यायची, ती सुपारी तांबणामध्ये ठेवायची. पहिले गणपतीला आवाहन करायचं सगळं, गणपती बाप्पाला आवाहन करायचं की आम्ही गुरुचरित्र असं असं वाचतोय मी, किंवा मी असं असं गुरुचरित्र वाचतीये, तर तुम्ही माझ्यासोबत राहा आणि तुम्ही पहिले गणपती आहे बघा, पूर्ण देवतेमध्ये, पूर्ण अख्ख्या ब्रह्मांडात पहिले गणपतीला स्थान आहे. मंगल कार्य करताना पहिले गणपतीला आवाहन करायचं, गणपतीला बाप्पाला म्हणायचं की माझ्यासोबत राहा, माझ्या या कार्यामध्ये कुठली अडथळी येऊ देऊ नकोस, म्हणून बाप्पाला विनवणी करायची आणि बाप्पाचा अभिषेक करायचा. सुपारी घ्यायची, मूर्ती असेल गणपती बाप्पाची तर ठीक आहे, नसले तरी सुपारी घ्यायची, अभिषेक करायचा, गणपती अथर्वशेष म्हणायचा आणि अभिषेक करायचा. ते झाल्यानंतर बाप्पाला पुसून थोडं तिथेच बाजूला पाटावर ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर महाराजांचा अभिषेक करायचा. पहिले पुरुष सूक्त म्हणायचं आणि श्री सूक्त, पुरुष सूक्त स्त्री सूक्त ह्या दोन गोष्टी म्हणून महाराजांचा पंचामृताने अभिषेक करायचा. त्याच्यानंतर अभिषेक महाराजांचा झाला की ते जे तीर्थ आहे हे पहिल्या दिवशीच करायचं फक्त, रोज रोज अभिषेक करायचा नाही, सातही दिवस अभिषेक करायचा नाही. आपली जी नित्यनियमाची जी पूजा आहे ती करायची 7 दिवस, पुढचे 6 दिवस हे पहिल्या दिवशीच आहे. महाराजांना अभिषेक करायचा हा पंचामृत आणि पुरुष सूक्त स्त्री सूक्त म्हणून. त्याच्यानंतर एक माळ महाराजांची घ्यायची आणि मग महाराजांची पूजा करायची, अष्टगंध लावायचं. महाराजांना कुंकू चालत नाही, महाराज नरहरी आहे, त्यामुळे महाराजांना कुंकू लावायचं नाही अजिबात. दत्त महाराज असू देत, स्वामी महाराज असू देत, दत्त महाराजांना एक वेळ चालेल पण स्वामी महाराजांना चालत नाही. दत्त महाराजांनाही लावू नका, अष्टगंध लावा. त्याच्यानंतर हार वगैरे घालायचा महाराजांना, हार फुलं व्हायची, पंचोपचार पूजा झाली. त्याच्यानंतर व्यवस्थित ती बाजू स्वच्छ करून घ्यायची. त्याच्यानंतर बाजूला जिथं तुम्ही बसणार आहात गुरुचरित्र वाचनाला, तिथे ती जागा स्वच्छ पाहिजे, तिथे कोणी आलं नाही पाहिजे, म्हणजे जो येईल तो स्वच्छ मनाने आला पाहिजे. गोमूत्र तिथं कंटिन्यू गोमूत्र ठेवायचं, गोमूत्राच्या बाटल्याच घेऊन ठेवा, भरून ठेवा मोठी बाटली गोमूत्राची, जेणेकरून तिथं कोणी येणार नाही.
कोणी आलं गोमूत्र शिंपडून घ्यायचं. आपल्याकडे गोमूत्र हे पूर्वापार म्हणजे शुद्ध करण्यासाठी खूप मोठं हे येते, त्याने खूप ताकद आहे गोमूत्रामध्ये. महाराजांच्या पाटाच्या शेजारी चौरंग असेल चौरंग, पाट असेल पाट, जे ठेवणार ते घ्या. त्याच्या खाली स्वच्छ करून स्वस्तिक काढून घ्यायचं. स्वस्तिक काढायचं, त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं. मग चौरंग असेल पाट असेल तो ठेवायचा, त्याच्यावर एक ब्लाऊज पीस टाकायचा. काळा ब्लाऊज पीस सोडून कुठलाही ब्लाऊज पीस टाका, ना लाल टाका, पिवळा टाका, कुठलाही टाका. तो पिवळा किंवा कुठला जो ब्लाऊज पीस असेल काळा सोडून तो ब्लाऊज पीस त्या चौरंगावर किंवा पाटावर ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर दोन ब्लाऊज पीस ठेवायचे. ते कशासाठी सांगतो. पहिला जो आहे तो याच्यावर ठेवायचा, तुमच्या चौरंगावर किंवा पाटावर राहील. दुसरा जो ब्लाऊज पीस आहे तो पोथीसाठी आहे. जेव्हा तुम्ही वाचन पूर्ण होईल तेव्हा अशीच उघडी वर ठेवायची नाही कुठेही पोथी, ती ब्लाऊज पीस मध्ये गुंडाळून ठेवायची, जेणेकरून कुणाचा तिथे लक्ष जाणार नाही. दत्त महाराजांना व्यवस्थित झाकून ठेवायचं. थंडी वारा पाऊस, महाराजांना थंडी वारा पाऊस काही लागला नाही पाहिजे, म्हणजे महाराजांना थंडी वाजली नाही पाहिजे. आता वर्षभरात 3 ऋतू आहेत, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा. तर ऊन जास्त लागलं नाही पाहिजे, पावसाची थंडी वाजली नाही पाहिजे, हिवाळ्याची थंडी नाही वाजली पाहिजे. यासाठी महाराजांना गुंडाळून व्यवस्थित तिथे पोथी तुम्ही जिथे ठेवणार आहात तिथे ब्लाऊज पीसामध्ये गुंडाळून ठेवायची. त्यासाठी एक नुसता साधा ब्लाऊज पीस तिथे ठेवायचा, त्याच्यावर तुमची जी पोथी आहे ती ठेवायची. आसन 7ही दिवस आसन एकच वापरायचं, 7ही दिवस एकच आसन वापरायचं, ते बदलायचं नाही. दुसरं, जे आसन घेताय तुम्ही वाचनाला, ज्या ठिकाणी बसताय ते आसन उचलायचंच नाही, 7ही दिवस उचलायचं नाही, तसंच ठेवून द्यायचं आणि त्याच ठिकाणी बसायचं. बसताना पोथी घ्यायची, पोथीची त्या ब्लाऊज पीसवर पोथी ठेवायची. पोथी ठेवल्यानंतर त्याची विधिवत पूजा करायची, हळदी कुंकू व्हायचं, पोथी पुसून घ्यायची पहिले व्यवस्थित, हळदी कुंकू व्हायचं, अष्टगंध लावायचं तिथे पोथीला, अक्षदा व्हायच्या, फूल व्हायचं. नंतर महाराजांचं स्मरण करायचं, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त. आणि त्याच्यानंतर एक माळ स्वामी समर्थ महाराजांची घ्यायची. हे रोजचं सांगतोय मी आता, हे रोजचं आहे. एक माळ स्वामी समर्थ महाराजांची वाचनापूर्वी, एक माळ गायत्री मातेची, ओम भूर्भुवस्सुवः तस्य विदरण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्सुवः तस्य विदरण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ही गायत्री मातेची एक माळ घ्यायची. त्याच्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ही एक माळ घ्यायची. तिसरी माळ जी आहे, नाही, या दोन माळी घ्यायच्या. दोन माळी घेतल्यानंतर 2 माळी घेतल्यानंतर गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं किंवा पहिले गणपती अथर्वशीर्ष म्हणा, मग 2 माळी घ्या. पहिले गणपती अथर्वशीर्ष म्हणा. सुरुवातीला जेव्हा तुम्ही आसनावर बसणार, आता तयारीला आहे वाचनाला, तयार आहे, पोथी उलगडणार आहे, त्या क्षणाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं. ती जी गणपतीची जी सुपारी आहे किंवा मूर्ती आहे, मूर्ती नकाच घेऊ, सुपारी घ्या अभिषेकाला. पहिले जेव्हा महाराजांची पूजा करायच्या आधी तुम्ही सुपारी जी घेतलेली आहे त्या ह्याला मूर्ती न घेता सुपारीच घ्या गणपती म्हणून. जी सुपारी घेतली आहे ती बाजूला ठेवायची महाराजांच्या म्हणजे चौरंगावर किंवा पाटावर महाराजांच्या पोथीच्या शेजारी एक विडा ठेवायचा, त्याच्यावर पान सुपारी ठेवायची, त्यांना हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या, फूल व्हायचं आणि त्यांना नमस्कार करायचा गणपती बाप्पाला. गणपती बाप्पा शेजारीच ठेवायचे, स्थान मांडायचं. कलश वगैरे अति अति अवघड मांडणी करायची नाही, साधी सोपी मांडणी करायची. अति एकदम कलश मांडा किंवा अजून काय करा असं नाही केलं तरी चालेल. साधी सरळ सोपी पूजा करायची, आपल्याला जसं योग हे वाटेल तसं. मग ते कलश मांडा, मग तो कलश नंतर मग काढा, मग त्याचं विसर्जन करा, मग ते विसर्जन मग ते काहीतरी गोड करा. त्यापेक्षा साधी सरळ सोपी फक्त पोथी आणि गणपती बाप्पा एवढंच ठेवायचं. पोथी ठेवायची. जेव्हा तुम्ही पोथीची पूजा झाली, सगळं झालं, गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं. अथर्वशीर्ष झालं की एक माळ गायत्री मातेची घ्यायची, एक माळ स्वामी समर्थ महाराजांची घ्यायची. आणि ज्या टायमिंगला तुम्ही बसणार आहात, समजा 4 वाजता बसताय, 3:30च्या पुढेच बसायचं. 4 वाजता बसताय 4 वाजता, 5ला बसायचं 5, त्याच्या अर्धा तास आधी किंवा 15-20 मिनिटं आधी ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत. कुठल्या कुठल्या गणपती अथर्वशीर्ष, त्याच्यानंतर एक माळ महाराजांची, एक माळ गायत्री मातेची, हे झाला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही वाचनाला सुरुवात करायची. पोथी उघडली, महाराजांचं स्मरण करायचं, महाराजांना म्हणायचं माझ्यासोबत राहा. दुसरी गोष्ट आहे, अजून एक महत्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे महाराजांसाठी आसन ठेवायचं. हे बऱ्याच लोकांना माहित नाहीये. त्याचा परिणाम मी पुढच्या व्हिडिओत सांगतो काय तो, त्याचा अनुभव पुढच्या व्हिडिओत सांगतो. महाराजांसाठी आसन ठेवायचं. आपण जसं आसन घेतो तसं महाराजांना 7ही दिवस एक आसन ठेवायचं. त्या आसनावर महाराजांसाठी रोज एक फूल ठेवायचं. आसनाच्या मध्यभागी फूल ठेवायचं. अक्षदा वगैरे काही व्हायचे नाही, हळदी कुंकू नाही व्हायचं, फक्त फूल ठेवायचं. आणि महाराजांसाठी एक तांब्याभर पाणी ठेवून द्यायचं. तांब्याभर पाणी ठेवून द्यायचं आणि ते पाणी झाकून ठेवायचं.
ते पाणी झाकून ठेवलं की आपण जेव्हा बसू वाचायला तेव्हा महाराजांना तिथे उदबत्ती ओवाळायची आसनावर आणि महाराजांना तिथे बघून, आसनाकडे बघून महाराजांना प्रार्थना करायची की दत्त महाराज, मी आजपासून गुरुचरित्र वाचतो आहे. आता याच्या आधी संकल्प, आता बघा महाराजांनी बरोबर अधोरेखित करून देतात महाराज. महाराजांनी सांगितलं संकल्प कसा करायचा, तर संकल्पाचा व्हिडिओ पुढचा येईल, तो मी सांगतो पुढचा कसा करायचा संकल्प. ते साधा सोपा संकल्प आहे, अगदी काही अवघड नाही. तो संकल्प मी सांगतो तुम्हाला पुढच्या याच्यामध्ये. तर तिथे आसनाला नमस्कार करायचा, आसन महाराजांसाठी ठेवायचं. प्रत्यक्ष 7 दिवसात कधी ना कधीतरी महाराज येऊन जातात, हा अनुभव आहे. महाराज येतात, आपलं वाचन ऐकण्यासाठी महाराज येत असतात, हे लक्षात घ्या. त्यासाठी आसन ठेवणं गरजेचं आहे. आसन ठेवा आणि तुम्ही बघा महाराज स्वतः तिथे येतात. जिथं वाचन चालू आहे तिथं महाराज येत असतात. अजूनही महाराज आहेत, महाराजांचं कार्य चालू आहे गाणगापूरमध्ये. आसन ठेवा तिथे. आसन ठेवल्यानंतर आसनाला नमस्कार करा, महाराजांना म्हणा मी वाचन चालू करतोय, तर वाचन काळात कुठलंही विघ्न येऊ देऊ नका, कुठलेही अडचणी येऊ देऊ नका आणि माझ्या सोबत राहा आणि तुम्ही माझं वाचन ऐकायला यावं, माझं वाचन ऐकायला यावं ही प्रार्थना करायची. पोथी उघडायची, पोथी उघडल्यानंतर वाचन चालू करायचं. आता वाचन कसं करायचं, काय करायचं हे पुढच्या व्हिडिओत सगळं मी सांगेन. आता या व्हिडिओत फक्त होतं सुरुवात कशी करायची इथपासून होतं, वाचन चालू कसं करायचं आणि महाराजांचा अभिषेक कसा करायचा हा व्हिडिओ होता. आता पुढच्या व्हिडिओमध्ये काय आहे की तुम्ही वाचन कसं करायचं, त्याच्यानंतर संकल्प कसा सोडायचा, महाराजांना कसं बोलवायचं वाचन चालू असताना, आणि कसं वाचायचं, काय पद्धतीने वाचायचं, काय पद्धत पाहिजे वाचायची, हे सगळं पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.